माणसाला अचानक काय होईल हे सांगता येत नाही, त्यामुळे माणसाला नियमितपणे व्यायामाची गरज आहे. सोशल मीडियावरती एका महिलेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हार्ट अटॅक येऊन अनेक लोकांचा यापूर्वी मृत्यू झाल्याच्या बातम्या तुम्ही ऐकल्या असतील. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला व्हिडिओ पहा. एक महिला रस्त्यावरून जात आहे, परंतु तिला अचानक काहीतरी होऊ लागतं आणि त्यानंतर तिला जागेवरून हलता येत नाही. ती अस्वस्थ वाटत आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे तिच्याजवळ एकही व्यक्ती गेला नाही. सर्वजण लांबूनच तिला पाहत राहिले. अशा वेळी योग्य उपचार केला तर त्या व्यक्तीचे प्राण वाचू शकतात. सर्वांना ती नशेत आहे असं वाटत आहे, परंतु व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलं आहे की तिला अस्वस्थ झाल्याचं त्यानंतर कळालेलं आहे. तिच्यासोबत पुढे काय झालेलं आहे अद्याप कळू शकलेलं नाही, परंतु जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा लगेच त्यांना मदत केली पाहिजे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.